डीजे, डॉल्बी व लेझरचा वापर टाळून गणेश मंडळांनी सुरक्षेची काळजी घ्यावी. सार्वजनिक गणेश मंडळांनी सुरक्षेची काळजी घ्यावी. मोठ्या गणेश मूर्तीची स्थापना करताना त्यासोबत विसर्जनासाठी लहान मूर्ती ठेवावी. उत्सव काळात समाजोपयोगी संदेश देणारे उपक्रम राबवावेत. मार्गदर्शक शिबिरांचं आयोजन करावे. शाडू मातीच्या व धातूच्या मूर्ती बसवाव्यात. मुलांनी मातीचे गणपती बनवावेत. पीओपीच्या मोठ्या मूर्तींचं दान करून घरगुती गणेशांचे घरीच टब किंवा बादलीतील पाण्यात विसर्जन करावे. त्याच मातीत वृक्षारोपण करून पर्यावरण संवर्धनास हातभार लावावा. हृदय रुग्णांना डीजे, डॉल्बीसारख्या कर्णकर्कश ध्वनीचा मोठा त्रास होत असल्याने हे ध्वनी प्रदूषण व लेझरचा वापर टाळावा. मिरवणुकीत लोखंडी पाईपला झेंडे लावून नाचवू नका. सर्वांनी सुरक्षेची काळजी घ्यावी, असे आवाहन कळवणचे पोलीस उपअधीक्षक किरणकुमार सूर्यवंशी यांनी केले. सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर अभोणा पोलीस ठाण्यातर्फे अन्नपूर्णा लॉन्समध्ये शांतता समिती, पत्रकार, पोलीस पाटील, मोहल्ला कमिटी, पोलीस मित्र, गणेश मंडळ पदाधिकारी, ग्रामपालिका पदाधिकारी, मस्जिद ट्रस्टी, बँड व डीजे मालक चालक, वीज वितरण कर्मचारी यांच्या संयुक्तरित्या झालेल्या बैठकीत किरण कुमार बोलत होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंत शिंदे म्हणाले की, सार्वजनिक गणेश मंडळांनी परवानगी घ्यावी. मूर्तीची विटंबना व अपघात टाळण्यासाठी बळकट स्टेज उभारावे. उत्सव काळात वीज पुरवठा सुरळीत ठेवावा. ग्रामपालिकेने मोकाट जनावरांच्या बंदोबस्तासाठी त्यांच्या मालकांना नोटिसा देऊन कारवाई करावी. मिरवणूक मार्गातील रस्त्यावरील खड्डे बुजवून घ्यावे, अतिक्रमण काढावे, असं त्यांनी स्पष्ट केलंय. त्यावेळी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते.
करते का ह्या गोष्टी आपल्याला माहीत नसतात आणि आपण रुटीनमध्ये काम करत असतो. आला गणपती, आला कुठला सण, चला नाचायला, डॉल्बी लावली, गेलो आणि त्यामध्ये मग हे हृदयरोगाचे त्यामध्ये बरेचसे त्रास होतो किंवा ज्याला झेपत नाही मग तो अचानक कोसळतो आणि मरतो. त्यामध्ये अशा दुर्घटना होतात. सांगलीमध्ये शॉक लागून पाऊस पडत होता आणि तो जो ढोल ताशाच्या पुढं तो झेंडा असा घेऊन हे करत असतो ना, उड्या मारत असतो तो, तर त्याचा झेंडा वरती वायरला लागला आणि करंट पास होऊन झेंडा ती दांडी ओली झाली होती पावसामुळे आणि त्याला तो करंट बसला आणि त्याच्यामध्ये तो जागेवरती गेला. तर अशा घटना होतात, त्या घटना आपल्याला टाळायच्या आहेत. एक टेम्पररी एन्जॉयमेंट असते ती. आपण गणपती चांगल्या प्रकारे साजरा केला पाहिजे.
चांगल्या प्रकारचा आपण त्यातून काहीतरी समाज उपयोगी संदेश दिला पाहिजे. लोकांना त्याचा एक त्रास न होता तो लोकांनी एन्जॉय केला पाहिजे. म्हणजे आपण सजावट कराल, आरास कराल, ती बघण्यासाठी लोकांनी यायला पाहिजे, उत्स्फूर्तपणे बघितलं पाहिजे, ना की कुठेतरी कर्कश आवाज आहे, कुठेतरी धांगडधिंगा चाललाय, कोणतरी पिऊन डान्स करतोय, ह्याच्यापेक्षा आपण त्याच्या पलीकडे जाऊन एक वेगळा संदेश द्यायला पाहिजे. कारण आपली जी पुढची पिढी आहे, जी यंग लोक आहेत, यंग ब्रिगेड आहे, जे आता दहावीला असेल, बारावीला असेल, ते आपल्याकडे बघून तेच पुढं अनुकरण करत असतात. तर आपण चांगल्या प्रकारे आताच एक आदर्श घालून दिला तर ते पण नक्कीच भविष्यात चांगल्या प्रकारे सण साजरा करतील आणि कुठेही म्हणजे एक सुरक्षित वातावरणामध्ये आपल्याला हा सण साजरा करायचा आहे. आम्ही तुमच्याबरोबरच आहोत, आपण आमच्या पोलिसांचं सहकार्य राहणारच आहे आपल्याला सर्वांना. परंतु आपण सर्वांनी ह्या गोष्टीवरती विचार करा. आपल्याला कुठं जर टेक्निकल मदत लागत असेल किंवा कुठंतरी आपण समजा चांगलं एखादं मार्गदर्शन शिबिर किंवा युवा युवतींसाठी काहीतरी करिअर विषयी मार्गदर्शनाचा काहीतरी कार्यक्रम आयोजित केला तर नक्कीच आम्ही आमच्यातले जे चांगले लोक आहेत किंवा इतर काही लोक असतील त्यांना आम्ही सजेस्ट करू की त्यांना उपलब्ध करण्याची आम्ही तशी मदत करू तुम्हाला की बाबा त्यांचं जेणेकरून काहीतरी त्यातून एक वेगळं चर्चासत्र निर्माण होईल आणि त्यातून तरुणांना फायदा होईल.